नमस्कार आजच एक आपल्या नागपूरचा नागपूरकरांचा नागपूरकर कलावंतांचा चित्रपट जो प्रदर्शित झालेला आहे रिलीज झालेला आहे एका मोठ्या दिमागदार पद्धतीने तो रिलीज झालेला आहे प्रेक्षक मंडळी तर होतीच आणि नेते मंडळी पण होतीच तर तो चित्रपट म्हणजे एका कार्यकर्त्यावर आधारित म्हणजे राजकीय कार्यकर्त्यावर आधारित असा हा चित्रपट आणि त्याच्यासोबतच कार्यकर्ता ते आमदार झालेले आपले माजी आमदार आपल्यासोबत आहेत ते म्हणजे टेकचंदजी सावरकर आज त्यांनी संपूर्ण चित्रपट बघितलेला आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया चित्रपटाविषयी सर सर्वप्रथम चित्रपट चित्रपट करत तर अभिनंदन म्हणता येईल एका कार्यकर्त्यावर हा चित्रपट आपल्या नागपूरच्या कलावंतांनी आपल्या नागपूरच्या टीमनी हा चित्रपट बनविलेला आहे तुम्ही पण एक कार्यकर्ता करत करत एक आमदार झालेत तर काय सांगाल या चित्रपटाविषयी आणि काय अनुभव होता चित्रपट पाहताना आज रायबाई इमानदार या चित्रपटाचा प्रीमियर शो संगम टाकीज नागपूर इथे झालेला आहे त्या ठिकाणी लेखक आणि निर्माता सचिन घोडे आहे त्यानंतर त्या ठिकाणी दिग्दर्शक सईद अख्तर प्रमुख जे अभिनेते आहेत संजय खापरेजी आहेत त्यानंतर अभिनेत्री आहे मृणाली राऊत आहे या अभिनेत्रीच्या पूर्ण टीमसह हा जेव्हा पिक्चर पाहिला तेव्हा निश्चितपणानं कार्यकर्ता आणि नेता यांच्यामधला जो दुआ आहे किंवा अभ्यास आहे किंवा त्या त्या नेत्या आणि कार्यकर्त्यामध्ये ज्या गोष्टी करायच्या आहेत आणि जी परिस्थिती निर्माण होते त्या आधारावर या पिक्चरच्या संपूर्ण लेख त्या ठिकाणी लिहिल्या गेलेला आहे गे मी या चित्रपटाला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आमचे जे सचिन बोडे आहेत निर्माता लेखक त्यांना पण खूप खूप शुभेच्छा देतो की या पहिल्या चित्रपटातून अनेक चित्रपटाची निर्मिती करण्याची या त्यांनी जो मानस ठेवलेला आहे तो मानस पूर्ण होऊ सर रायबा इमानदार हा एक कार्यकर्ता दाखवलेला आहे तर काय वाटतं तुम्हाला कारण की या बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही पण आहात तर एका इमानदार इमानदार कार्यकर्त्याची ही जी व्यथा दाखवली आहे एक संघर्ष दाखवला आहे त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं कुठलाही इमानदार प्रामाणिक कार्यकर्ता असला त्याला त्याच्या जीवनात संघर्षाशिवाय आणि मेहनतीशिवाय तो पुढं जाऊच शकत नाही अनेक प्रसंग येतात आणि त्या प्रसंगाला तोंड देऊन त्याला पुढे जावं लागते सवाल नेत्याच्या पण आहे नेत्याला पण साऱ्या लोक सांभाळून त्याला पण न्याय द्यायला लागते आणि म्हणून आजच्या या चित्रपटाच्या एक आपण सारांश काढला तर नेत्याची भूमिका आणि इमानदार कार्यकर्त्याची भूमिका त्याच्यामध्ये प्रदर्शित केलेली आहे इमानदार जो कार्यकर्ता असतो त्याच्या पाठीमागं संघर्षाची भूमिका असतेच आणि तो संघर्ष करून आपली जे स्थान आहे तो स्थान त्याला मिळू शकतो अशा प्रकारची भूमिका याच्यामध्ये आहे शंभर टक्के राजकारणातील कार्यकर्त्यांनी प्रथम बघायला पाहिजे आणि मग नेत्याला जर वेळ भेटली त्याही नाही बघायला पाहिजे कारण नेत्याची भूमिका याच्यात दाखवली आहे कार्यकर्त्याची भूमिका दाखवली आहे ह्या दोनही भूमिका त्यांच्या त्यांच्या पदाला न्याय देणाऱ्याच आहेत परंतु न्याय देत असताना काही कार्यकर्त्यावर कसा अन्याय होतो आणि अन्यायातून संघर्ष करून तो कार्यकर्ता कसा पुढं येतो अशा प्रकारची भूमिका या चित्रपटात दाखवलेली आहे